महाराष्ट्र राज्याने जर्मन देशातील बाडेन युटेनबर्ग राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबत सामंजस्य करार केलेला आहे. याबाबत युवकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये माहिती कुठून घ्यावी, व्हिसा कसा मिळणार, जर्मनीला कसे जायचे, भाषा कुठून शिकायची, असे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्यासंबंधीच्या वेबसाईटही माहीत नाहीत. जाहिराती मात्र पेपरला येत आहेत, परंतु माहितीचा महापूर आणि माहितीच्या महापुरातून योग्य माहिती कशी शोधायची याची मात्र अडचण दिसत आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी हा करार झालेला आहे. मनुष्यबळाची आवश्यकता आहे, यासाठी मोठ्या प्रमाणात ड्रायव्हरची आवश्यकता आहे. आता महाराष्ट्र किंवा भारतापेक्षा जर्मनीमधील ड्रायव्हरला पर मंथ पेमेंटही डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नवीन भाषा, नवीन प्रशिक्षण, नवीन व्यवसाय शिकण्याची संधीही महाराष्ट्रातील त्याचबरोबर देशातील तरुणांना आहे, जे की आपल्या इकडं मनुष्यबळ, वर्किंग फोर्स, कार्यरत मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, तर जर्मनीमध्ये सध्या मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. आता वाहन चालक पुरवायचे आहेत, त्यासाठी समितीसुद्धा नेमलेली आहे. यासंबंधीच्या लिंक्स व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपणास मिळतील. त्याद्वारे आपण योग्य वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन, नाव नोंदणी करू शकता, ज्याद्वारे आपला व्हिसा, प्रथम प्रवासाचा खर्च, ट्रेनिंग या महाराष्ट्र शासनाच्या मार्फत केलं जाणार आहे. तर यासंबंधीच्या काही लिंक आहेत. कोणकोणत्या पदाची आवश्यकता? तर प्रोफेशन इन हेल्थ करिअर्समध्ये nurse, lab, radiology, dental care, physiotherapy, डॉ अशा प्रकारचे. तर प्रोफेशन इन हॉस्पिटॅलिटीमध्येही जवळपास पाच प्रकारच्या मनुष्यबळाची आवश्यकता आहे. Profession in craftsman, I T I केलेले, ट्रेड केलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात संधी आहेत. त्याचबरोबर मिसेलनियसमध्ये driver, security, delivery, packers, support, housekeeping, sales आणि वेअरहाऊस असिस्टंट्स अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मनुष्यबळाची आवश्यकता जर्मनीमध्ये आहे. आणि अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये, जो दुष्काळी आणि पर्जन्यछायेचा भाग आहे, बेकारीची आपल्याकडे फौज आहे, त्या फौजेनं योग्य वेळी योग्य निर्णय, प्रशिक्षण आणि योग्य नोंदणी करून सर्वात अगोदर ह्या संधीचा फायदा घेणं आवश्यक आहे. आपण या माहितीपासून दूर राहतो आणि मग वेळेवर आपल्याला सर्व बाजार भरतो आणि बाजार संपून गेल्यावर समजतं की इकडं जायला पाहिजे होतं. ते उशिरा समजण्यापेक्षा लवकरात लवकर आपण या संधीचं सोनं करून घ्यावं.
हे सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. माजी विद्यार्थी, त्याचबरोबर वेगवेगळ्या नोकरीच्या संधीमध्ये किंवा फॉरेनला जाण्याची इच्छा असणाऱ्या युवकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्र शासनाने दहा हजार मनुष्यबळ जर्मनीला किंवा युवक विद्यार्थी मनुष्यबळ पाठवण्यासाठी शासकीय खर्चाने व्हिसा, प्रथम प्रवास अशा प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा आपण लाभ घेऊन जर्मनीला नव्या क्षितिजावर जावं. सर्वांना शुभेच्छा. लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नाव नोंदणी करू शकता. डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील आणि जर्मनी भाषेचं प्रशिक्षणही महाराष्ट्र शासनातर्फे दिलं जाणार आहे, ते तुम्हाला अगोदर घ्यावं लागेल. त्यानंतर आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, व्हिसा, परीक्षाही होतील. त्यानंतर ही जवळपास दोन तीन महिने प्रोसेस चालू शकते, सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर आपण जर्मनीमध्ये जाऊ शकतो.